नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Sampurna Adhyatm या चॅनलवर. आपण रोज पाहतो, काही लोक खूप कमी प्रयत्नात मोठं यश मिळवतात, तर काही जण दिवस रात्र मेहनत करूनही अडकलेले दिसतात. असं का होतं? नशीब, योगायोग की काहीतरी अधिक गूढ शक्ती काम करत असते का? आज आपण उलगडणार आहोत एक अतिशय गहन आणि खरा विषय, कर्मफळाचा अर्थ. आपल्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागचं आध्यात्मिक विज्ञान. आपण जे काही विचार करतो, बोलतो आणि करतो, त्या प्रत्येक क्रियेचं नाव आहे कर्म. हे कर्म तीन प्रकारचं असतं. संचित कर्म म्हणजे अनेक जन्मातील साचलेलं फळ. प्रारब्ध कर्म म्हणजे या जन्मात अनुभवायचं ठरलेलं फळ. क्रियमान कर्म म्हणजे आपण सध्या करत असलेली कृती, जी भविष्यात फळ देईल. कर्म हे आपल्या नशिबाचं बीज आहे. जसं शेतकरी बीज पेरतो तसंच पीक उगवतं, तसंच आपण जे कर्म पेरतो त्याचं फळ आपण अनुभवतो. तुम्ही पाहिलं असेल, काही लोकांना सगळं सहज मिळतं. धन, यश, कीर्ती, योग्य वेळ. हे असं होतं कारण त्यांचं संचित कर्म अत्यंत शुभ असतं. त्यांनी भूतकाळात म्हणजे मागील जन्मात चांगली कर्म, दान, सेवा आणि साधना केली असते. त्याचं फळ आज त्यांना सहज लाभतं. पण लक्षात ठेवा, हे यश फक्त नशिबाने नाही, तर पूर्वसंचित कर्माच्या ऊर्जेने मिळतं. ज्यांचं प्रारब्ध शुभ आहे त्यांचा मार्ग सुकर असतो आणि ज्यांचं कर्म कठीण आहे त्यांना संघर्ष करावा लागतो. पण तो संघर्षही व्यर्थ नसतो, कारण तो कर्मशुद्धीचा मार्ग आहे. कर्मफळाचं तत्व अतिशय सूक्ष्म आहे. आपण विचार करतो की मी तर चांगलं केलं तरी मला त्रास का? पण विश्वाचं गणित खूप खोल आहे. आपलं प्रत्येक कर्म, विचार, भावना आणि कृती या तीन स्तरांवर नोंदवलं जातं. जर एखाद्याने चांगलं कर्म केलं पण मनात अहंकार असला तर त्या कर्माचं फळ शुद्ध राहत नाही. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे तुझा अधिकार केवळ कर्म करण्यावर आहे, फळावर नाही. याचा अर्थ आपण जेव्हा फळाच्या अपेक्षेशिवाय समर्पणाने कार्य करतो तेव्हा ते कर्म शुद्ध होतं आणि त्याचं फळ दैवी रूपाने येतं.
एकदा एक माणूस श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला आला. त्याचा प्रश्न होता, स्वामी, मी प्रामाणिकपणे मेहनत करतो तरी मला यश मिळत नाही, असे का? स्वामी हसले आणि म्हणाले, बाळा, तू पेरणी तर केलीस, पण बीज शुद्ध नव्हतं. तो माणूस गोंधळला. स्वामी पुढे म्हणाले, तू काम करतोस, पण मनात राग, स्पर्धा आणि असंतोष आहे. कर्म फक्त हातांनी नाही, हृदयानेही करावं लागतं. स्वामी म्हणाले, जसं सूर्य उगवायला वेळ घेतो, तसंच तुझ्या प्रयत्नांचं फळही योग्य वेळी येईल. विश्वाचं घड्याळ अचूक चालतं. तू फक्त तुझं कर्तव्य करत राहा, बाकी सर्व मी पाहीन. त्या माणसाने मनात बदल केला आणि थोड्या महिन्यात त्याचं जीवन पूर्ण बदललं. ही कथा आपल्याला सांगते, कर्मफळ विलंबाने मिळतं, पण खात्रीने मिळतं. विश्वात काहीही व्यर्थ जात नाही. कर्माचा मार्ग बदलता येतो, पण त्यासाठी आवश्यक आहेत तीन गोष्टी. पहिली म्हणजे सद्भावना. मनात चांगले विचार असणं, बोलणं आणि इतरांच्या भल्याचा विचार करणं. दुसरी आहे साधना. रोज थोडा वेळ प्रार्थना, जप, ध्यान किंवा स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. हे आपल्या सूक्ष्म कर्मांना शुद्ध करतं. तिसरी आहे सेवा. कोणताही स्वार्थ न बाळगता सर्वांची मदत करा. हे कर्मफळ वेगाने बदलणारं सर्वात शक्तिशाली माध्यम आहे. कर्मफळ म्हणजे शिक्षा नव्हे, तर आत्म्याचा विकास करण्याची संधी आहे. आपण भूतकाळ बदलू शकत नाही, पण आजचा क्षण बदलू शकतो आणि आजचं कर्म उद्याचं नशीब घडवतं. मित्रांनो, जीवनात घाई करू नका, तुलना करू नका. तुमचं कर्म तुम्हाला योग्य वेळी योग्य ठिकाणी नेईल. श्री स्वामी समर्थ नेहमी सांगतात, काळजी करू नको, मी आहे ना. म्हणून श्रद्धा ठेवा, सातत्य ठेवा आणि स्वच्छ अंतःकरणाने कर्म करत राहा. फळ नक्की येईल आणि तेव्हा तुम्हाला समजेल की विश्वाने नेहमीच तुमच्या बाजूने काम केलं होतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक प्रेरणादायी व्हिडिओंसाठी नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपल्या संपूर्ण अध्यात्म परिवारात सामील व्हा. श्री स्वामी समर्थ.